नमस्कार सर्वांना. माझ्या अंतरंगामध्ये सर्व सबस्क्रायबरना आणि नवीन व्ह्युअर्स नवीन व्ह्युअर्सना नमस्कार आणि सर्वांचं मनापासून स्वागत. तर बरेच दिवस मी असं बसून व्हिडिओ बनवला नव्हता, असं एडिट करून आणि व्हॉइस ओव्हर करून बनवत होते. तर आज थोडासा वेळ मिळाला मला, म्हणून म्हटलं जरा बसून बनवावा. आणि आज मी माझा एक छोटासा असा अनुभव आणि बऱ्यापैकी विचार करायला लावणारा. तर झालं असं की मला जायचं होतं अक्कलकोटला आणि मी सहज असं बोलता बोलता एक म्हणजे जवळचेच आहेत, आता त्यांचं नाव वगैरे मी सांगत नाही, त्यांना म्हटलं मला जायचं आहे अक्कलकोटला. तर म्हणे अक्कलकोटला जात आहे का? तर म्हटलं हो. तर मग येताना माझ्यासाठी काय आणणार? तर म्हटलं काय आणू सांगा, तुम्हाला काय आवडेल ते आणेन मी. प्रसाद आणू का, पुस्तक आणू एखादं वाचायला, की म्हटलं एखादी मूर्ती आणू, काय आणू सांगा. तर म्हणे काय नको, मला देवासमोर लावायला दोन छान अशा छोट्या छोट्या हे घेऊन या, आरत्या. आरती आपण लावतो ना देवाच्या समोर ज्योत लावायला, ज्योत <clears throat> प्रज्वलित करायला, त्या दोन छोट्या छोट्या आरत्या आणा. ठीक आहे म्हटलं. मग मी घेतल्या, मी गेले आणि येताना आठवणीनं त्यांना त्या आरत्या घेऊन आले. आता आरत्या घेऊन आल्यानंतर असं झालं की मी त्यांना द्यायला गेले, मग ते दिलं दिलं वगैरे, त्यांनी मला दोन मिनटं बसायला लावलं, मग बसले. बसल्यानंतर आता मला काय वाटलं ते विचारतील बाबा किती रुपयाला आणल्या म्हणून. माझ्या काय मनात असं नव्हतं की त्यांनी पैसे द्यायलाच पाहिजेत, असा काय विषय पण नव्हता, माझ्या डोक्यात पण तो नव्हता. तर त्यांनी त्या बघितल्या आणि म्हणाले ह्या काय पन्नास पन्नास रुपयाला मिळतात. ॲक्च्युली मी त्या एकशे वीस एकशे वीसला आणलेल्या, परंतु त्या म्हणाल्या की पन्नास पन्नासला. तर मी काय बोलले नाही, हसले आणि तिथून निघून गेले. परत बरेच दिवस झाले, महिना, दोन महिने, तीन महिने. आता ज्यांच्यासाठी मी त्या गोष्टी आणल्या होत्या त्या माझ्यासमोरून जायच्या यायच्या, मला कधीतरी भेटायच्या. खरं सांगू का, मी खरंच मला सांगायलासुद्धा म्हणजे मनस्वी राग येतो. मी पैसे तर मागितले नव्हते बरं का, प्रामाणिकपणे सांगते. त्या माझ्याशी बोलायच्याच बंद झाल्या. म्हणजे मी बोलवलं तरी ऐकून आल्यासारखं करून समोर बघून निघून जायचे. मग म्हटलं जाऊ दे, कशाला आपण काय बोलायचं नाही. आणि नंतर बरेच दिवस गेले आणि परत त्या आठ नऊ महिन्यांनी परत माझ्याशी बोलायला लागल्या. तर बोलता बोलता असाच म्हणजे देवाचा वगैरे विषय निघाला, तर देवाचं करतात त्या माणसाने तर निदान प्रामाणिकपणे असावं. म्हणजे कुठलाही देव असू दे, तुम्ही मी काय असं म्हणत नाही की तुम्ही ते हिंदूंचंच करा, ते मुस्लिमांचंच करा, ख्रिश्चनांचंच करा. एक शक्ती आहे, कोण तुमचं जे शरीर, तुमचा देह ज्यांना बनवला आहे तो फार मोठा इंजिनियर आहे, त्याचा नाद नाही करायचा. तुमच्यासाठी भरपूर उपलब्धी करून ठेवलेली आहे. म्हणजे हवा, पाणी, आकाश, पृथ्वी तत्व आहे, गुरु गुरुत्वाकर्षण आहे. ह्या गोष्टी काय माणसाने शोधलेल्या नाहीत. म्हणजे ती शक्ती आपण माना, कुठल्याही रूपात माना, त्याचा विषय नाही. तर पैसे तर नाहीच दिले त्यांनी, बोलायचं टाकलं. मग त्यांना वाटलं चला आता एवढा दिवस गॅप टाकलाय, आता ही थेरी मला माहीत नव्हती, एवढा दिवस गॅप टाकलाय तर आता मॅडम विसरून गेले असतील. म्हटलं जाऊ दे, विसरून गेले असतील तर, आणि ते आपण देणार नसतील तर नाही देऊ देत. एवढा काय माझ्यासाठी तो फार मोठा इश्यू नव्हता. परंतु परत एकदा असाच देवाला देवाच्या चर्चेवरून विषय निघाला, तेव्हा त्या माझ्याशी बोलत होत्या. तर त्यांनी तो विषय टाळला. म्हणजे एक देवाला दिवा लावणं, आरती लावणं हा विषयच त्यांनी टाळला आणि तिथून निघून गेल्या. आणखी एक किस्सा सांगते की गुरुवार होता आणि ते हे तर म्हणजे कसलं तरी त्यांनी काहीतरी व्रत केलं असेल किंवा सेवा घेतली असेल कुठली तरी. तर एवढंसं एक ब्लाऊज पीस होतं केशरी रंगाचं आणि त्यांना कशासाठी तर ते पूजेसाठी लागणार होतं. तर मला म्हणाल्या मला म्हणाल्या मला छोटंसं हे म्हणजे व्हायचं आहे देवाला वगैरे आणि ते काय त्यांनी करायचं असेल ते करायचं. तर मी म्हटलं एवढंसं कशाला देत आहे, मग ते सव्वा मीटर किंवा असं द्या म्हटलं, तेवढं लागेल थोडं, परंतु एवढं छोटंसं नका घालू. औदुंबरला घालणार होत्या की काय करणार होत्या आणि ज्यांची काय सेवा ती त्यांचं त्यांना माहिती. ते दिलं आणून मी, तेव्हाही त्यांनी म्हणजे आता मी सांगत नाही, तुम्ही ओळखून जा. मग मी म्हणते तुम्ही कपाळाला गंध आणि खरं बोलणं बंद, कशाला करता देवाची सेवा, कुणाला गंडवताय? मला काय मी पैसे दिले, माझे पैसे बोलले हा विषयच नाही. विषय हा आहे की तुम्ही ती गोष्ट करूच नका. तुम्ही एक वेळ माणसाशी खोटं बोलू शकता, पण या पृथ्वीवरती अगणित वर्ष ज्याचं अस्तित्व आहे, ज्याचा आशीर्वाद आहे, त्याला नका गंडवू. ब ब बस फक्त मनात माझ्या एवढं आलं एवढंच मी सांगितलं. मला कोणाला नावे नाहीत ठेवायची आणि चांगलंही म्हणायचं नाही, वाईटही म्हणायचं नाही. मी न्यूट्रल आहे. हा व्हिडिओ बघितल्यानंतर तुमच्या मनातच काय विचार आले तर कमेंट बॉक्स आहेच आपला, तुमची मतं मांडा. शॉर्ट बट स्वीट, जास्त ताणून न धरता हा व्हिडिओ मी इथं थांबवते. नमस्कार.